आपण पाहतोय Jay Ho News, रोखठोक वार्तांकन, रोखठोक बातमी. गोवंश हत्या बंदी कायद्यातील जाचक अटी रद्द कराव्यात या मागणीसाठी गुरुवारी सोलापुरात भव्य मोर्चा काढण्यात आला होता. हा मोर्चा पशुपालक, शेतकरी आणि सामाजिक कार्यकर्त्यांच्या कृती समितीच्या वतीनं आयोजित करण्यात आला होता. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौकातून मोर्चाला सुरुवात करण्यात आली. या मोर्चाचा मार्ग डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळा, श्री सिद्धेश्वर मंदिर, पासपोर्ट कार्यालय, जिल्हा परिषद येथील पूनम गेट इथं या मोर्चाचं रूपांतर सभेत झालं. शहरातील मुख्य मार्गावरून मोर्चाचं रूपांतर आयोजन करण्यात आले. या मोर्चामध्ये भारतीय राष्ट्रध्वज तिरंगा तसेच निळा, भगवा आणि पिवळा रंग असलेले झेंडे मोठ्या प्रमाणात फडकवण्यात आले. या मोर्चामध्ये सोलापूर शहरासह जिल्ह्याच्या कानाकोपऱ्यातून आलेल्या हजारांहून अधिक नागरिकांचा सहभाग पाहायला मिळाला. मोर्चात सहभागी झालेले शेतकरी आणि पशुपालक यांचा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला. त्यांनी गोवंश हत्या बंदी कायद्यातील अंमलबजावणीच्या विरोधात जोरदार घोषणाबाजी केली. यावेळी शौकत पठाण, बबलू गायकवाड, विजय रणदिवे, सुबोध वाघमोडे, राजू कुरेशी, शेतकरी, सामाजिक कार्यकर्ते मोठ्या संख्येनं उपस्थित होते. राज्यात गोवंश हत्याबंदी कायदा असली तरी या कायद्यात म्हशींचा समावेश नाही, तरी देखील कुरेशी समाजाला त्रास होतो. या विरोधात आम्ही कुरेशी बांधवांच्या सोबत आहोत. सोलापुरात मोर्चा होतोय, त्यानंतर आंदोलन आम्ही अधिक तीव्र करू, अशी प्रतिक्रिया माजी आमदार नरसय्या आडम यांनी यावेळी दिली आहे. महाराष्ट्रातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या Jay Ho News चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.